नमस्कार सगळ्यांना.
कसे आहात सगळे?
तिकडं कुठं मग घरात? ऐ इकडे ये. सगळ्यांना हो का धूप लावली आहे, सगळ्यांना कुंकू लावलंय. तुला लावलंय का? तुला नाही लावलं.
नाही लावलं, मी लावलंच का.
तिथं पूजा पूजा केली तिने. तिचं तिचं सारखं चालू असतं, सारखं काय ना काय काम अडवून ठेवती.
तीन सुपारी ठेवलं तर इथं बांगडं ठेवलं तर त्याच्यात तांदूळ घातलं तर ते.
हो, पूजा करते ती. तर काय नाही, बसलंय सगळं काम वगैरे आवरून.
काय ते हे
पूजाची थाळी थाळी तिची.
उगाच काहीतरी.
इकडे ये. काय म्हणते मग अनुष्का?
काय नाही.
हम्म?
सगळ्यांना हाय ना, सगळ्यांना हाय ना,
हम्म.
हाय ना.
हाय ना.
सगळ्यांना हॅपी दिवाळी.
गेली दिवाळी, दिवाळी गेली.
<laughs> झोपेतनं उठली का आता तू?
मग गुलाबजाम खायच्यात.
15 दिवसांनी गुलाबजाम खायचे ते. बर, तर काय सांगू तुम्हाला त्या गुलाबजामची तरा आता.
दिवाळी झाल्या गुलाबजाम खाऊ.
काय झालं, मावशी कोण हौसाने 1 किलो खाऊ आणला, 2-3 दिवस ती फ्रीजमध्ये राहिला, पातळ पातळ झाला या. काय करावं मग आता त्याला?
गुलाबजाम नाही होणार पण.
त्यात मैदा मैदा हे करावं लागेल पण.
लय थकली मी आता, ही असं करते. आयो, मी खालीच गेली.
ती बघ कशी करते.
मी खाली कस काय गेली?
बर.
आता नाही जात. <laughs>
<laughs> लय हाय आगाव पोरगी. काय म्हणते अनुष्का?
तिला देवघर आणल्या तर रोज पूजा करायला लावायची.
चला,
देवघर येईल की अजून 2-3 दिवसांनी.
हात नाही पोचत,
आई तर छान मिळत होतं, पण त्यांना का आवडलं नाही काय माहिती.
बसायचंच नसतं ना.
8,000 8,500 पर्यंत
माझा हात पुजत नाही का?
ए 11,000 पर्यंत बघितलेलं पप्पांनी तर.
छान मिळत होतं, छान मिळत होतं. पण ते म्हणले नाही, असं बनवून घेतलेलं हेवी असतं म्हणून बनवायला टाकलं.
माझा हात पुजत नाही म्हणल्या असं.
नाही तर सेम तोच फोटो दाखवून ते बनवून घेतलंय. मग हे आणलं असतं तर परवडलं असतं ना, लगेच दिवाळीत झालं पण असतं.
मम्मी, माझ्या सहजच हात पुसतोय, सहजच हक सहजच पुसतोय.
पण त्यांचं म्हणणं नाही बनवून घ्यायचं, बनवून घ्यायचं. उलट महाग गेलंय बनवायला, पण तरी ते म्हणलं असू दे, बनवूनच घेऊया, आहे का नाही, आपल्या मापानुसार.
अरे, ह्याची पूजाच करायची राहील, ह्याची पूजा करायची राहील.
तू काय
चला तर बसलोय ह्यांच्या वाट बघत, येतीलच अर्ध्या तासात.
इकडे दाव की, ही आमचं लोणचं या माठातलं लोणचं 500 रुपये किलो असतो आणि 50 रुपये कुरिअर चार्जेस.
हां.
आणि फोन नंबर आहे ना 27777613. आणि जर आहे ना ऑर्डर द्यायची असली तर ॲड्रेस पाठवायचा आणि 550 रुपये पाठवायचे.
एकदा लोणचं दाखव एकदा नीट.
<laughs> काय तू सुक्कं लोणचं असतं आपलं, असं जास्त तेल वगैरे नसतं.
लोणचं.
पण आता भरणी केली त्याच्यामुळे एक 60 ते 65 ग्रॅम आम्ही तेल पण देतो त्यात.
आणि माझा सहजच हात पुसतोय,
हां, पोचतोय काय.
हात पुसतोय सहज.
बर, चला तर बघूया ती कधी येतात ती.
तेवढ्यावर नाही घ्यायचं, थोडंसं छोट. तिथं
तर हे आले कामावरनं. काय म्हणता?
<laughs> काय म्हणता?
काय नाही मी म्हणत, काय नाही, आलो कामावरनं बसलेलो, आले मोबाईल घेऊन.
हां.
तर असू द्या, कोण्या कोण्या ऑर्डर टाकली लोणच्याची, चला शेवटचं 100 किलो या.
वा, भरपूर ऑर्डरी भरपूर आहे इथं.
आहेत का?
हां, 7, 8, 9.
शेवटचे 100 किलोची ऑर्डर आहे. टाका पटा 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 खा लोणचं.
आजच्या 9 किलोची ऑर्डर आहे आजची.
होय.
उद्याच्याला आहे पॅकिंग आता. काय नाही, तुम्ही नव्हता सकाळपासून, म्हणलं व्हिडिओ काढा तुमच्यासोबत, तुमची वाट बघत बसलो. तुम्ही लगेच जेवण केलं की लगेच इथं तुम्ही फोन बघत बसलात.
आलो, झाला उशीर, गेलतो कामावरती. आल्यानंतर काही इकडं तिकडं बोंबलत बसायचं, मग आपलं बसलो मोबाईल.
बोंबलत नाही बसायचं, आमच्याबरोबर बोललं म्हणजे बोंबलत बसला होय तुम्ही. जांभळे द्यायला चालू केलं.
आज वेल्डिंग लागली थोडी, गोळी खायची आणि झोपायचं आहे ना. काय म्हणते?
काय नाही. बरं, काय नाही, असं त्यात आले कटरून आलेत कामावनं आहे ना.
हां,
असं त्यात तर बाय सगळ्यांना, good night.
bye, Good night.
Good night.